अरे बेशरम, प्रेम करायचं सांगितलं तर लगेच हा म्हणायला लागली. लाज वाटायला पाहिजे तुझ्या प्रेमाला आणि तुला मी. आता का बोंबलते? तुला आणि तुझ्या प्रेमाला मी लाटेच्या ठोकऱ्याने उडून निघून जातो. जेवढी वरतून काळी आहे तेवढी आतून काळी दिसते तुम्हाला. जातो. ए! परत हे तुझं तोंड मला दाखवू नको.
नाही मेल्या नीच नरधमा, तुला काय वाटलं मी तुला खरं प्रेम मागितलं नाही रे? नाही, तो माझा गमी निकाव होता आणि तू तू माझ्या काव्यात गुंतलाच नाही. गोड बोलून माझ्याकडनं मार उघडून घेतला. दोन नक्याचा मार देऊन मला खाली पोटात खाली म्हणून जगलास तू नाही. आता बघ मी तुला कशी संपवते. राजा व्हायचंय ना तुला? ओ राजा, राष्ट्राचा नाही रे, त्या मशान भूमीचा राजा बनवते. कुणीतरी धावा धावा ना बाई, धावा पळा,
काय झालं बाबा?
शिपाई, राणीच्या महालामधून रडका आवाज येत आहे.
हो. हा हा. रडका आवाज कस कुठं येतोय?
हा ऐक,
कुणीतरी धावा धावा बाई, धावा पळा, बाई
आला बाबा आवाज,
ऐकलं का?
ग बाई बाई.
ऐकला आवाज.
काय
कोणीतरी दाबा दाबा ना.
दाबा दाबा नाही, कोणीतरी धावा धावा.
मग हा हा, धावा पळा, धावा पळा.
राणीच्या महालामध्ये काय झालं जा आणि ऐकून या.
हा हा, ठीक आहे, जा जातो बाबा.
जा लवकर.
आओ आई साहेब, हो आई साहेब, आई साहेब. वहिनी गंमत चांगली दुकाडीन दिकी राणी बरं. हो आई साहेब, आई साहेब. बापरे, धक्का बी नाही लागू दे राणी आई तर.
तू आला, तो कुठे गेला?
हो म्हणा, बापरे, गंमत तारे कार्यावरही जायले हो. अहो आई साहेब, मला महाराजांनी सांगितलं म्हणे तुझ्या आईचा वरच्या मालात रडका आवाज येतोय, काय झालं तर बघून ये म्हणे.
ओ म्हणजे मी का रडते का गागते याची चौकशी करायला तुला पाठवलं.
हा हा.
तुला काय सांगू रे, तुला काय सांगू, तुला काय सांगू रे, तुला काय सांगू. अरे जा जा जा
आता मी तेल काय सांगू, तेल बी आई सांगणं पडेल मग. आता आपले काय लेनदेन आहे बाबा. ओ महाराज, गेलो होतो आईच्या मालात वरती, सांगितलं ना.
काय सांगितलं? काय?
अरे तुला काय सांगू रे, तुला काय सांगू, तुला काय सांगू रे, तुला काय सांगू, अरे जा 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 ना.
नालायक, हे असं बोलतो का?
ते
जा आणि परत विचारून ये.
बाबा बी इकडे ठोकस, माय बी संताप करस. आता बी मरण तर थांबी बी मरण आहे, काय करू भो. अहो आई साहेब, हो आई साहेब,
निर्लज्ज सदा सुखी. आ तेवढ्यात तुझा किती मोठा अपमान केला तरी सुमडी घेऊन आला. आ
महाराज म्हणे काय नेमकं झालं काय नाही घडलं सविस्तर पूर्ण माहिती घेऊन ये म्हणे.
का रे, तुमच्या लोकांना ही काय चौकशी? गो काय म्हणे पात्र कोण आगलं खायशी मतलब.
आपण मी गु खावरे आहे का? काय बोलता आई साहेब? अहो नेमकं काय झालं काय नाही ते सविस्तर
काय करता काही वाकडं तिकडं पायी, काय करता काही वाकडं तिकडं पायी. अरे जा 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 ना.
जातो ना.
बटात नाही देखा का या ना गड्या? हा देखा का बटात नाही? तुम्ही एकटाच नाही देखा या, बाकी फूस फाटा काय सगळा. मला बी जड भराय ना तो मनापेक्षा बी आता नकरा देखा नका भाऊ. कोणी शिकना आप्पा.
आपला मालेगावकडे कार्यक्रम जायचा ना, त्या पूलवरून गाडीहून मोसम पूलवरून मला असंच व्हावं लागणार खरं.
हा खोटं नको बोलू, खरं खरं सांग. हे करता गोंधळीवाला मग होता वाटतं तू नाचा पहिले. नाही नाचा नाही होता.
नाचायला होतं बाबा. हो बाबा, गेलो होतो वरच्या मालात, आणली संपूर्ण माहिती.
काय सांगितलं? काय?
काही करता काही वाकडं तिकडं पायी, काही करता काही वाकडं तिकडं पायी, अरे जा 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 ना.
नालायक कुठला, चल माझ्या माग.
चला.
माझी अमरावती राणी ग.